हे बघा, आता तुम्हाला काय करायचंय, प्लेट्स गोळा करायच्यात बरं का. बघूया सगळ्यात आधी कोण सगळ्या प्लेट्स गोळा करतंय. गेम कळालाय? Okay, 1 2 3 start, fast. टाळ्या वाजवा जोरदार. ओ, कोण जिंकला रे गेम? कार्तिकी बेटा, कॉंग्रॅच्युलेशन्स. कशी काय जिंकली तू सांग?
टीचर, ती नाही का इकडून पळत आली, मग इकडे केलं, पण मी नाही का थोडासा विचार केला त्याच्यामुळे मला.
ओके, तिने थोडासा विचार केला, पण परीने पण खूप छान प्रयत्न केला. तिच्यासाठी पण टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. बघा, दोघींनी पण छान खेळल्या, पण याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं की जो वेगवान आहे तोच विनर होतो. काय पाहिजे? फास्ट, आहे की नाही? Okay, very good. दोघींचं पण अभिनंदन. हा, छान.